नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
होता आणि एकूणच आता कोणाकोणाची सभा होणार आहे, काय सांगाल याबद्दल?
हे पहा, आज तारीख आहे 16 आणि फक्त 20 तारखेला आपलं मतदान आहे. फक्त एक 4 दिवस उरले. त्यामुळे आज जी सभा झाली ती विराट सभा झाली. ती सभा ही भूतो न भविष्य अशी सभा झाली. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आदरणीय पवन कल्याणजी यांच्या येण्यामुळे आज एक वेगळं चैतन्य आज आपल्या देगलूर आणि बिलोलीमध्ये निर्माण झालेलं आहे. या भागामध्ये तेलुगू भाषिक, कानडी भाषिक असे बरेच नागरिक या भागात राहतात. त्या सर्वांमध्ये ही ऊर्जा देणारे ठरलं. निश्चितपणे त्यांनी जे आज देशकार्य हातात घेतले पवन कल्याण साहेबांनी, त्यांच्या निश्चितपणे आज विचाराचा ह्या ठिकाणी लोकांनी आस्वाद घेतला आणि लोकांना खूप समाधान वाटलं त्यांच्या येण्यानंतर. आपल्या देगलूरसारख्या ठिकाणी त्यांचं येणं म्हणजे आज प्रथमच आपल्या देगलूरमध्ये पवन कल्याण साहेब आले, त्यामुळे एक वेगळं वातावरण आपल्या देगलूर निर्माण झालं. लोकही उत्साही होते. लोक आज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने खूप आनंदाने लोक सहभागी होताना दिसत आहे. ही आमच्यासाठी सर्वात आनंदाची बाब आहे.
ही सभा विजयाची सभा आहे असं तुम्हाला?
हे पहा, <clears throat> आजची गर्दी पाहता, लोकांचा उत्साह पाहता, लोकांचं प्रेम पाहता, लोकांचा कल, लाडक्या बहिणीचा जो कल आहे, हे सर्व पाहता मला असं निश्चितपणे वाटतं की येत्या भविष्यात ही सभा ही विजयाची सभा ठरणार आहे.
तर देगलूर आणि बिलोली मतदारसंघातील जनतेला काय आव्हान करणार?
मी माझी तमाम देगलूर आणि बिलोलीच्या मायबाप जनतेला माझे एकच नम्रतेचं आव्हान आहे की आपण काम करणारा, हक्काने आपल्याशी बोलणारा, आपल्याला आपलं मनगट धरून आपण ज्याचं आपण काम करू शकता अशा व्यक्तीला आपण निवडून द्या आणि तो व्यक्तीच आपल्यासाठी उद्या भविष्यात येणारा हा पूर्ण कालावधी आपल्यासाठी कधीही तत्परतेनं काम करेल याची मला खात्री आहे. म्हणूनच मी सांगतो की मी आजवर जी सेवा केली मतदारसंघाची ती अगदी निष्ठेने केली, प्रामाणिकपणे केली आणि मला ती अशी अपेक्षा आहे की निश्चितपणे माझीही मायबाप जनता माझ्या पाठीशी तितक्याच प्रेमानं, तितक्याच ऊर्जेने माझ्यासोबत राहील, मला भक्कमपणे आशीर्वादही देईल. आणि येत्या 20 तारखेला सर्व मायबाप जनतेला माझी विनंती आहे, देगलूर बिलोलीच्या तमाम मायबाप जनतेस मी वंदन करतो की आपण येत्या 20 तारखेला कमळ ह्या निशाणीवरती मतदान करून भरघोस मताने आशीर्वाद आपण द्यावा.
मतदारसंघाच्या विकासासाठी नेमके आपल्या पुढच्या विजन्स आहेत?
बघा, सर्वात आनंदाची बाब मला मिळालेला कालावधी अगदी 2.5 वर्षांचा होता. त्यामध्ये मला तरुणांसाठी फार मोठी धडपड होती आणि तरुणांसाठी आज आपल्याकडे लॉजिस्टिक पार्क जे मंजूर झाले ते हजारो तरुणांना नोकऱ्या देणार आहे. एक त्यानंतर लाडक्या बहिणीच्या विषयामुळे आपल्या माता भगिनींना कुठेतरी दिलासा मिळाला आहे. दोन, हे विषय मार्गी लागले. किसान सन्मान योजना असेल, वयोश्री योजना असेल, परत शेतकऱ्यांचे वीज बिल माफीचा विषय असेल, त्यामुळे अनेक शेतकरी आणि नागरिकांना यापासून दिलासा निश्चितपणे यामुळे मिळालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सर्व बाबीचा जर आपण विचार केला तर आपल्याकडे यश प्रगती आपल्याकडे निश्चित आपल्या मतदारसंघाची प्रगती पथावर आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. CT scan machine Nanded जिल्ह्यात अगदी कमी ठिकाणी आहे, ती सुद्धा माझ्या काळामध्ये त्याचं लोकार्पण आपल्या उपजिल्हा रुग्णालयात झालं. ही सर्वात आपल्या सर्व गोरगरीब सर्वसामान्य पेशंटसाठी आनंदाची बाब आहे. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं आहे की येत्या काळामध्ये CT scan machine किंवा अन्य ज्या आरोग्याच्या सोयीसुविधा आहेत त्या आपल्या सर्व तमाम नागरिकांसाठी ह्या लाभदायी ठरणार आहे.
मतदारसंघात एखादा साखर कारखाना यावा याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात का?
निश्चितपणे प्रयत्न करू, पण निश्चितपणे आम्ही शेतकऱ्यांना त्यासाठी प्रोत्साहन देऊ की आपण ऊस लागवडही केली पाहिजे, त्यातूनच आपण यासारखे कारखाने आपण भविष्यात त्या ठिकाणी उभारले पाहिजे. त्यासाठी मला निश्चितपणे प्रयत्न राहील की या ठिकाणी जर साखर कारखाने जर आले, मी राज्याच्या सरकारला ते आव्हान केलं, आमच्या ठिकाणी जर राज्यात जर साखर कारखाने आले तर येत्या भविष्यात त्या ठिकाणी ऊसाचे कारखाने त्या ठिकाणी साखरेचे कारखाने होतील.
आता नेमकी फाईट आपली कोणासोबत असेल?
सर
माझी फाईट मी असं समजतच नाही. मला असं वाटतं की जनतेच्या आपण मनात उतरणं गरजेचं आहे. तुम्ही जितका वेळ जनतेमध्ये देता, समर्पित होऊन काम करता, हेच खरी मला असं वाटतं की आपली कस आहे. मला असं कोणाशी माझा प्रतिस्पर्धी यामध्ये मी पडतच नाही आधीपासून. मी माझ्या कामाशी निगडीत राहतो. जास्तीत जास्त काम करून देणे, जनतेत आपण कसं आपण काम करून लोकांना आपण त्याचं हे मिळवून देणे, त्याचा लाभ मिळवून देणे, हे याच्यासाठी माझी धडपड चालू असते. त्यामुळे प्रतिस्पर्धी असं कोणी नसून जास्तीत जास्त काम करणं हाच एक माझा ध्येय आहे.
सर हाणेगावला एक स्वातंत्र्य सैनिकांसाठी स्मारक उभारलेले आहे. तर आपण मागच्या काळामध्ये त्याला कधी आपण उजारा दिलेलं नाही त्याला, तर आता पुढं काय करणार आपण? ते जे स्वातंत्र्य सैनिकांचं जे तिथं बलिदान दिलेलं आहे त्या लोकांसाठी आपण काय करणार आहात आणि त्यांच्या परिवारासाठी आपण काय करणार आहात सर?
<clears throat> स्वातंत्र्य हो, मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की स्वातंत्र्य सैनिकांबद्दल मला प्रचंड आदर आहे. जय जवान जय किसानचा नारा देणारे आम्ही आहोत. त्यामुळे आम्ही स्वातंत्र्य सैनिकांसाठी त्या ठिकाणी स्मारक उभारले, मी स्वतः त्या ठिकाणी जे काय लागेल, आता मला ते आचारसंहितेमुळे काही बोलता येत नाही, परंतु स्वातंत्र्य सैनिक यांचा सन्मान म्हणजे खऱ्या अर्थानं देशाचा सन्मान. त्यामुळे येत्या काळामध्ये निश्चितपणे स्वातंत्र्य सैनिकांचा मी लोहगाव येथे सर्वात जास्त स्वतः आपल्या मराठवाडा मुक्तीसंग्राममध्ये स्वातंत्र्य सैनिक त्या ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी मी भेटी दिलेल्या आहेत. मी ज्या ज्या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक राहतात, लोहगावमध्ये आहेत, त्या ठिकाणी मी भेटी दिलेली आहे. मी कधीच माझ्यासाठी शेतकरी आणि या देशाची सेवा करणारा सैनिक यांच्यासाठी माझ्यामध्ये पहिला आदर आहे. पण मी आपल्या माझी कामं चालू करतो. हानेगाव येथे जे आज स्वातंत्र्य सैनिक झालेले आहेत त्यांच्यासाठी माझी उद्या काय माझ्याकडून सेवा घडेल ती मी सेवा करायला तयार आहे.
तिथं अतिक्रमण झालेलं आहे सर, सध्याला अतिक्रमण आहे त्याच्यावरती.
जो काय तिकडचा तांत्रिक प्रश्न तो सोडून आपण त्यांच्यासाठी आपण नक्की भविष्यात करू.
सर, महायुतीमध्ये कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी हे जाहीरनाम्यामध्ये आहे, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणे येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी हे सरकार सकारात्मक आहे, चांगले निर्णय घेत आहे.
म्हणजे निश्चितच शेतकऱ्यांसाठी आश्वासित आहे की बाबा कर्जमाफी होईल त्यांची.
होईल होईल निश्चित.
आणि अंतापूरकर साहेबांच्या नंतर तुमच्यावर चव्हाण साहेबांनी मोठा विश्वास दाखवलेला आहे की जितेश त्यांच्याच पावलावर पाऊल विकास कामाचा हा संघर्ष पुढे घेऊन जाईल असा विश्वास दाखवला, त्याबद्दल काय म्हणता?
पहा, <clears throat> माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी जे म्हटलं ते माझ्यासाठी खूप मोठं वाक्य आहे. परंतु मी अजूनही म्हणतो की वडिलांचं काम मला खूप मोठं होतं. त्यांच्या पावलांच्या पाऊलखुणा चालत तुम्ही आणि माझी सुरुवात फार झालेली नाही अजून. खूप वडिलांचे खूप काम मोठे आहे आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांनी ते वडिलांचं काम पाहिलं आहे आणि मी निश्चितपणे मी जेवढं कसोशीने होईल तेवढं मी काम करतो आणि भविष्यात मी वडिलांचा विचार कामाचा तो आहे तोच घेऊन जातो. मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, मी आमदारकी वडिलांची कधी घेऊन चालत नाही. वडील आमदार तर मी आमदार असं म्हणत नाही. वडील जे काम करतायत त्या कामाला अनुसरून कसं काम करता येईल, अगदी तळागाळात कसं पोहोचता येईल, ही माझी भावना असते. कारण माझे काम हे अविरत चालू राहणार आहे वडिलांच्या कार्यानुसार.
आणि आजच्या सभेमुळे पूर्ण पॉझिटिव्ह वातावरण बदललंय असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितपणे झालं. आज मी सकारात्मक, मी जेव्हा सभा चालू होण्याच्या आधी जो फरक होता आणि सभा संपल्याच्या नंतर जो उत्साह मला जो वाटला, जे आपल्याला जे इकडनं जे जाणवतात प्रतिक्रिया, त्या खूप वेगळ्या होत्या, खूप पॉझिटिव्ह होत्या. त्यामुळे मला असं वाटतं की हा टेम्पो.